STमध्ये 33 जमातीला आजही जातीचं प्रमाणपत्र मिळत नाही, त्यांना व्हॅलिडिटी मिळत नाही. तसंच SCमध्ये 54 जाती आहे, त्याच्यामध्येही काही जातींना जातीचं प्रमाणपत्र मिळत नाही, जात वैधता मिळत नाही. तसंच OBCमध्ये देखील आहे की त्या लोकांना जातीचं प्रमाणपत्र मिळत नाही, जात वैधता मिळत नाही. तर आपला पक्ष या लोकांना न्याय मिळवून देईल का, हा माझा प्रश्न आहे.
सगळ्यात SC, ST, OBC तिन्ही कॅटेगरीमध्ये काही ठराविक ज्या जाती आहेत, जमाती आहेत, त्या जाती आणि जमातींना राजकीय षडयंत्रानुसार त्यांना डावललं जातं. उदाहरणार्थ ST अनुसूचित जमातीच्या कॅटेगरीमध्ये येणाऱ्या 45 जमाती, त्याच्या उपजमाती आहेत 182. या 182 जमाती, उपजमाती, त्याच्यामध्ये 45 जमाती मूळ मुख्य आहेत. त्या 45 जमातीपैकी 12 ते 14 जमातींना विना सहाय्य प्रमाणपत्र मिळतं आणि वैधता मिळते. उर्वरित 30 ते 32 जमातींना हे शासन षडयंत्रपूर्वक त्या लोकांना प्रमाणपत्र आणि वैधतेपासून वंचित करतं. त्यामुळे हा समाज विकासाच्या मार्गावर जाऊ शकत नाही, शिक्षण पूर्ण करू शकत नाही, कुठं नोकरी व्यवसाय पूर्ण करू शकत नाही. त्यामुळे ते आज बेरोजगार झालेले आहेत आणि देशोधडीला लागलेले आहेत. या लोकांना STच्या झाले, SCच्याही काही लोकांना हा त्रास होतोय. याच्यामध्ये DT NTच्या लोकांना, काही लोकांना त्रास होतोय की काही लोक या भागात नाही आहे, त्या भागात आहे, त्या भागात नाही, या भागात आहे. अशा प्रकारे त्यांच्यावर सुद्धा क्षेत्रीय बंधनाचा जो त्यांच्यावर आरोप केला जातो, तो त्यांच्यामध्ये सुद्धा STमध्ये जास्त आहे क्षेत्रीय बंधनाचा. क्षेत्रीय बंधनाचा कायदा जो आहे, 1976ला क्षेत्रीय बंधन उठवलेलं असताना सुद्धा हे लोक षडयंत्र करून तिकडचा लोक STमध्ये येत नाही, इकडचे येतात, अशा पद्धतीनं त्यांनी जे आहे षडयंत्र रचलेलं आहे, ते आम्हाला मोडून काढायचं आहे. आणि आम्ही या लोकराज्य पार्टीच्या माध्यमातून सगळे मिळून ते षडयंत्र निश्चितपणे मोडून काढण्याचा प्रयत्न करू आणि तुम्हाला त्यांना हक्क मिळवून देण्याचा प्रयत्न करू, एवढी मी या ठिकाणी ग्वाही देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.